त्यांच्या पोटात दुखायला सुरुवात झाली आणि शरद पवार नावाचा जातीवादी माणूस आजपर्यंत स्वतःला फुले शाहू आंबेडकरांचा पाईक म्हणत आला आणि शरद पवाराचा पुतण्या अजित पवार हा सुद्धा अतिशय जातीवादी दोघ एकमेकांच्या विरोधात असल्याचं नाटक करतात अक्षरशः आपल्या राम शिंदे साहेबांच्या विरोधात त्या काम केलं आणि पुतण्याला निवडून आणण्याचं काम केलं तो सम्रा रहित पवार त्या चमड्या रिपोर्टानं आणि आमच्या घनसावंगीच्या जातीवादी राजेश टोपेनं ते जरांगे नावाच्या बाटकाचं आंदोलन सुरू केलं आणि तेव्हापासून ओबीसी मध्ये दहशत निर्माण करण्याचं काम बीड जाळण्याचं काम छोट्या छोट्या जातीला मारहाण करण्याचं जा काम सुरू झालं परंतु आता ओबीसी समाज जागा झालाय अगोदर कोणीतरी सांगितलं ओबीसी समाज फक्त उठत नाही आरे जागा तो, तो जागा झाला ना कुणाच्या बापाचा ऐकत नाही कारण राज्यामध्ये रा सुद्धा मराठा समाज नाही ऑलरेडी झालेले आणि राहिले किती सहा सात टक्के आणि सहा सात टक्के जर मराठा समाज मुंबईत जाऊन राज्य सरकारला वेठीस धरत असेल आणि अक्षरशः त्यांना लाजा ला वाटल्या पाहिजे मुंबईत मुंबईत त्याने संध्यास करण्याच काम केलं इतके घानेले लोक मराठा असू शकत नाही ह्या नक्कीच निजामाच्या पैद्याशी असू शकतात कारण ह्या लोकांनी मुंबईला मुंबई घाम काम केलं आणि ह्या मुंबई घाम करण्यासाठी तुमच्या मतदार संघाचा आमदार यांनी पंचवीस लाख रुपये त्या रंगेला दिलं मुंबईला जाण्यासाठी गाड्या दिल्या भाषा दिली ताकद दिली आणि स्वतः तिथे जाऊन लोकांगण येण्याचं जा काम केलं ज्यांनी ज्यांनी मतदान केलं असेल त्यांनी आता प्रायचित्त करावं आणि या डांगऱ्या आमदाराला पुन्हा त्याच्या कुटुंबातील त्याच्या खानदानात पुन्हा कोणी आमदार होणार नाही याची आतापासून आपल्याला तयारी करावी लागेल ज्यांनी ज्यांनी आपल्या आरक्षणाला विरोध केलाय ज्यांनी ज्यांनी जरंगे पिणाऱ्या ताकत दिली या सगळ्यांना आपल्याला आहे अठरा आमदार वाढले आणि मराठी चाळीस आमदार करून दाखवले कमी केलं आणि येणाऱ्या काळात ही तर सुरुवात पुढच्या वेळी शंभर आमदार त्यांचे कमी झालेले दिसतील परंतु तुम्हाला आमच्या पाठीशी उभं राहावं लागेल आम्हाला काही पाहिजे नाही ओबीसी चा अस्तित्व टिकलं पाहिजे ओबीसीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेतल्या छप्पन हजार जागा वाचल्या पाहिजेत आपला ग्रामपंचायत सदस्य झाला पाहिजे आपला सरपंच झाला पाहिजे राखीव जागेवर आपला पंचायत समिती सदस्य झाला पाहिजे आपला पंचायत समितीचा सभापती झाला पाहिजे आपला जिल्हा परिषदेचा सभापती जिल्हा परिषद सदस्य जिल्हा परिषदेचा अध्यक्ष नगरसेवक नगराध्यक्ष महापौर हे पूर्वीप्रमाणे आपले झाले पाहिजे परंतु त्याच्या विरोधात षडयंत्र केलं आणि आपले प्रतिनिधी सभागृहात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सभागृहात षडयंत्र पाडायचं कारण आपल्याला जर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जागा नसतील आता ठीक आहे या भोगलवाडी गावामध्ये आपला ओबीसी समाज जास्त आहे इथं काही फरक पडणार नाही परंतु काही गावांमध्ये ओबीसी समाजाचे एक दोन घर असते त्या गावात राखीव जागा जर सुटली तरच ग्रामपंचायत सदस्य होतो तरच सरपंच होतो नाहीतर आपलं अस्तित्व त्या गावातलं पुसून घेतलं जातं आणि पहिल्यासारखं जुन्या काळातल्या सारखं त्यांच्या वाड्यावर जाऊन आपल्याला रहिवासी प्रमाणपत्र घेण्यासाठी त्यांना मुजळा करावा लागेल त्यामुळे आपल्याला हे जर हमीन पाडायचं असेल आपलं आरक्षण साबूत ठेवायचं असेल तर आपला हा लढा तुमच्यावर ताकदीने सुरू ठेवावा लागेल की सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या नेत्यांविषयी गरड ओळखल्या जाते आपल्या दैवतांविषयी गरड ओळखल्या जाते आपले नेते छगनरावजी भुजबळ साहेब असतील पंकजाताई असतील धनंजय मुंडे असतील लक्ष्मणराव असतील माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या बाबतीत असाल सोशल मीडियाच्या बाबतीत अतिशय खालच्या पातळीचं लिहिलं जातं आपल्या तरुणांनी सुद्धा जसं तसं आता सोशल मीडियाच्या माध्यमातून उत्तर देण्याचं काम करावं कळतर भोगलवाडीच्या तरुणांचा मला अभिमान आहे काल त्यांनी बॅनर फाडलं पण त्या बॅनर फाडल्याच्या नंतर संध्याकाळी आंधारात फाडलं चोखते परंतु आपल्या तरुणांनी दिवसा ढळल्या त्या बेवड्याचे बॅनर काढून फेकण्याचं काम केलं चला आम्ही मला या भोगलवाडीच्या तरुणांना अरे फेकलं पाहिजे होत कारण का? की तुम्ही आमच्या दैवताचे बॅनर फाडत असाल तर हा कोणता आहे पाचवी नापास वृष्टी दारू पिणारा तो काय संत महंत आहे काय आणि खर तर आपल्या संतावर आपल्या शास्त्रीवर सुद्धा यांनी आरोप केले परंतु आम्हाला तुमच्या सारखी शिकवण नाही यांनी सुद्धा यांचे संत महंत त्या पाचवी नापासाच्या जवळ जातात पाचवी नापासाचं स्वागत करतात त्यावेळी तुम्हाला काय वाटत नाही आमचे धनंजय मुंडे भगवान गडावर जाऊन शास्त्रींच दर्शन घेतलं तर तुम्ही शास्त्रीवर आरोप करता परंतु तुमचा तुमचा महंत जाऊन त्यांची भेट घेतो त्यावेळेस तुम्हाला काही वाटत नाही का पाहिजे दुसऱ्यांना नाव ठेवताना कुठल्याही गोष्टीहून काही करत राहायचं काही बोलत राहायचं हे येणाऱ्या काळात खपरुल्या खपरून घेतल्या जाणार नाही हा लढा आता पेटलेला आहे ओबीसी पेटलेला आहे ओबीसी आता होणार नाही तो झिंडशाही निर्माण करून हे राज्य सरकारला झुकवल्याशिवाय आणि दोन सप्टेंबरचा झी रद्द केल्याशिवाय आणि गेल्या दोन वर्षात अठ्ठावन ते एकोणसाठ लाख बोगस कुंडी प्रमाणपत्र वाटले ते रद्द केल्याशिवाय ओबीसी समाज शांत बसणार नाही त्या राज्यातील पंचावन्न टक्के असणारा ओबीसी समाज काय आहे ते आपल्याला दाखवून आहे आणि ते नक्कीच तुमच्या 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 सर्वांच्या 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 आपण दाखवून देणार आहोत आणि राज्य सरकारला ते जे आर आणि कुंडित प्रमाणपत्र रद्द केल्याशिवाय आपण स्वस्त बसणार नाही आहोत एवढंच बोलतो आणि माझं भाषण थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय ओबीसी We'll yeah. yeah. yeah.